नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे 13/4/2024. आजचे महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव काय रेंजमध्ये आहेत, चला बघूया. बाजार समिती आहे जिंतूर. सोयाबीनची आवक आली आहे 165 क्विंटलची. जास्तीत जास्त आज सोयाबीनला दर आहे 4550 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे परतूर. आवक आली आहे 8 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4600 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आली आहे 2371 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4675 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4575 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आली आहे 1000 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4669 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4459 रुपये प्रति क्विंटल. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4600, 4650 आज मार्केटमध्ये सोयाबीनला बाजारभाव चालू आहे. हे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.